राष्ट्रवादीकडून प्रकाश भागानगरे यांची गटनेतेपदी निवड. भाजपाकडून शारदा ढवण यांची गटनेतेपदी निवड. नाशिकमध्ये गटनोंदणी पूर्ण. भाजप राष्ट्रवादी अजित गटाचे गटनेते निश्चित. अहिल्यानगर महापालिकेत गटनेते निश्चित. भाजपकडून शारदा ढवण, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रकाश भागानगरे. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक पार पडल्यानंतर आज नाशिक येथील धर्मदाय आयुक्त कार्यालयात महापालिकेतील गटनोंदणीची अधिकृत प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी आपापल्या गटनेत्यांची निवड जाहीर केली. भाजपकडून शारदा दिगंबर ढवण यांची महापालिकेतील गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून प्रकाश भागानगरे यांची गटनेते म्हणून निवड करण्यात आली. नाशिक धर्मादाय आयुक्त कार्यालयात दोन्ही पक्षांच्या नगरसेवकांच्या उपस्थितीत गटनोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामुळे अहिल्यानगर महापालिकेतील सत्ता स्थापनेच्या हालचालींना अधिकृत दिशा मिळाली असून पुढील काळात महापौर, उपमहापौर तसेच स्थायी समितीच्या निवडीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गटनेते निश्चित झाल्याने महापालिकेतील राजकीय चित्र स्पष्ट होत असून आगामी कारभार आणि निर्णय प्रक्रियेत या दोन्ही गटांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.